24 सप्टेंबर 7:30 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील भाटपुरा गावात एका 42 वर्षीय युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. जगदीश हंसराज बंजारा, राहणार भाटपुरा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे गळफास घेतलेल्या युवकाचे नाव आहे. सदरच्या घटनेमुळे भाटपुरा गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज 24 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास गावातील सुदाम धर्मा जाधव हे गावाबाहेर अजनाड रस्त्याने जात असताना त्यांना निंबाच्या झाडाला एका इसमाने गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. त्यांनी जवळ जाऊन पाहणी केली असता मृत व्यक्ती गावातील जगदीश हंसराज बंजारा असल्याचं स्पष्ट झाल्याने त्यांनी गावात फोनद्वारे नातेवाईकांना माहिती दिल्यानंतर नातेवाईक व गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह खाली उतरवला आणि जगदीश बंजारा यास बेशुद्ध अवस्थेत तात्काळ खासगी वाहनाने थाळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टर गुलाब पाटील यांनी तपासून सकाळी 9:30 वाजता त्यांना मृत घोषित केलंय. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. सदरच्या घटनेमुळे भाटपुरा गावात हळहळ व्यक्त केली जात असून पुढील तपास शिरपूर पोलीस करीत आहेत.